भुसावळ येथील बऱ्हाटे शैक्षणिक संकुल येथे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवारी अपूर्व विज्ञान मेळावा संपन्न झाला. सदर विज्ञान मेळाव्याचे उद्घाटन संस्थाध्यक्ष परीक्षित भाऊ बऱ्हाटे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. विज्ञान मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून के नारखेडे विद्यालयाचे विज्ञान शिक्षक माननीय श्री नितीन पाटील यांची उपस्थिती लाभली. तसेच संस्थेचे संचालक माननीय श्री यशवंत भंगाळे, बऱ्हाटे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री प्रशांत चौधरी, प्राथमिक मुख्याध्यापिका हेमांगिनी चौधरी मेळाव्यास उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून नितीन पाटील यांचा संस्था अध्यक्ष परीक्षित भाऊ बऱ्हाटे यांनी शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रशांत चौधरी यांनी केले. प्रमुख पाहुणे नितीन पाटील यांनी बरा शाळा ही विकसनशील शाळा आहे आणि ही शाळा भुसावळ शहरात प्रगतीपथावर पोहोचली आहे, असे प्रतिपादन त्यांनी केले. विज्ञान मेळाव्यात संस्था अध्यक्ष परीक्षितभाऊ बऱ्हाटे यांनी सांगितले की, वैज्ञानिक क्षेत्रात प्रगती करणे ही उल्लेखनीय बाब आहे. विद्यार्थी हे उपक्रम स्वतः तयार करतात. पालकांची आर्थिक परिस्थिती हालाखीची असूनही विद्यार्थी आपल्या कल्पनेने व शिक्षकांच्या मदतीने इतके चांगले आणि आश्चर्यकारक करणारी उपकरणे तयार करतात, हे निश्चितच अभिमानाची बाब आहे. यानंतर शिक्षक पी जे चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर रिबीन कापून विज्ञान मेळाव्यातील उपकरणांची पाहणी प्रमुख उपस्थिती मान्यवरांनी केली. परीक्षक म्हणून प्रमुख पाहुणे नितीन पाटील यांनी केली. विज्ञान मेळाव्यात विद्यार्थ्यांनी स्मार्ट सिटी, चंद्रयान तीन, वॉटर डिस्पेन्सर, न्यूटन पेंड्युलम, नोटा छपाई machine, water fountain, solar system, rain detector, A T M machine, water level indicator, घनतेचा परिणाम, जे C B, security system, ज्वालामुखी, जनरेटर, होलोग्राम, पवन ऊर्जा, crane, magnetic energy, automatic solar light, Chandrayaan प्रतिकृती, D J van, cooler fan, फवारणी मशीन, सजीव व निर्जीव संकल्पना, श्वसन संस्था, L E D products, bulbs machine, solar generator, गवत कापणी यंत्र, गॅस शेगडी, रोपवे, पवनचक्की, लेझर सिस्टीम आदी उपकरणे तयार केली. प्राथमिक व माध्यमिक विद्यार्थ्यांनी उपकरणे कसे बनवली याची माहिती जाणून घेतली. सूत्रसंचलन जयश्री चौधरी यांनी तर आभार पी एम परखड यांनी मानले. विज्ञान प्रदर्शन यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
तुमच्या सगळ्यांचे प्रोजेक्ट्स आम्ही पाहिले आणि खूपच चांगले असे ते उपक्रम आहे. सगळे प्रकल्प हे वर्किंग आहे, याचा खूप आनंद आहे. म्हणजे केवळ बनवायचं म्हणून बनवलेलं असं कोणताच प्रोजेक्ट नाही आहे. प्रत्येक प्रकल्पामागे काहीतरी हायपोथेसिस आहे, त्याच्यातून काहीतरी अनुमान काढलेलं आहे. एकच गोष्ट सांगतो की कोणताही वैज्ञानिक प्रकल्प करण्याच्या आधी त्याची सुरुवात हायपोथेसिसनं व्हायला पाहिजे. हायपोथेसिस म्हणजे मी जे करतो आहे त्याच्यात काय गृहीत आहे, काय मी कन्सिडर केलेलं आहे, ते लक्षात घेऊन मग नंतर प्रकल्पाला सुरुवात केली पाहिजे. आपण बरेचसे प्रकल्प अनुमानाचा अभ्यास करतो आणि मग प्रकल्प सुरुवात करतो. तर सगळ्याच प्रकल्पामध्ये ते दिसून आलं. पण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की कोणतंही वैज्ञानिक उपकरण तयार करण्याची पहिली पायरी आहे हायपोथेसिस, म्हणजे गृहीतक म्हणतो मराठीत आपण. आपल्याला एखादी गोष्ट तयार करायची असते पण त्याचा मार्ग माहिती नसतो, त्याची मेथड माहिती नसते, त्याची प्रोसेस, कोणत्या मार्गाने जायचं, कोणत्या प्रक्रिया वापरायच्या. मग पहिल्यांदा आपण गृहीतक लक्षात ठेवायचं आणि त्याला अनुसरून मग प्रकल्प करायचे असतात. हे सगळ्याच प्रकल्पामध्ये होतं. प्रत्येकाची मेहनत खूप चांगली होती. आपण सगळेजण पहिल्यांदा तुमच्या सर्वांसाठी टाळ्या वाजवूया. खूप छान. ओके, एकच गोष्ट सांगतो, मी जे दोन तीन प्रकल्प पाहिले ना त्यातल्या मला ज्या ज्या गोष्टी वाटल्या त्या दोन मिनिट सांगतो आणि मग आपण हे संपवूया. एक आपण ज्वालामुखीचा प्रयोग पाहिला, एक हा बलूनचा प्रयोग पाहिला. त्यातून मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची वाटते की तुम्ही कुठपर्यंत आहे बघा, तुम्ही पहिल्या पायरीपर्यंत येऊन गेलेले आहे. पहिली पायरी सगळ्यांनी यशस्वीरित्या पार केलेली आहे. याच्या पुढे तुम्ही काय करू शकता याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. याने मला सांगितलं बलूनवाल्याने की रिॲक्शन झाली आणि गॅस तयार झाला, तो हलका गॅस आहे म्हणून तो वरती आपण त्या बलूनमध्ये गोळा करू शकलो. एक ज्वालामुखीचा प्रयोग होता, तिथं पण पाणी टाकलं त्या विद्यार्थिनीने, नंतर काही केमिकल रिॲक्शन्स केल्या, त्याच्यातून काही गॅस बाहेर पडला. एक छोटंसं उदाहरण सांगतो अंतराळ संशोधनात याच्याशी संदर्भात आहे म्हणून. इलॉन मस्क यांचं नाव ऐकलंय तुम्ही सगळ्यांनी? इलॉन मस्क कोण आहे? अमेरिकेमध्ये एक स्पेसएक्स नावाची प्रायव्हेट अंतराळ संस्था आहे, त्यांचा तो मालक आहे. त्यांचं असं स्वप्न आहे किंवा त्याच्यावर त्यांचं काम चालू आहे की माणसांनी आता पृथ्वीवर राहणं बंद झालं. पृथ्वीवर खूप साऱ्या गोष्टी आता ॲक्युमुलेट झालेल्या आहे, ॲटमॉस्फिअर पोल्युटेड झालेला आहे, बऱ्याचशा साधन संपत्ती आता संपण्याच्या मार्गावर आहे. तर त्यांचा असा प्रयत्न आहे की माणसांनी आता जायचंय मंगळावर.
बरोबर आहे. मग मंगळावर जायचं कसं? तर पृथ्वीपासून निघालं की मंगळापर्यंत जायला एवढं इंधन लागतं की तेवढं इंधनामध्ये भारत आपल्या पृथ्वीवरच काहीतरी एक नवीन ऊर्जा प्रकल्प तयार होऊन जाईल. एवढे मोठा खर्च मंगळावर जाण्याचा आहे. मग त्यांनी असं ठरवलं की मंगळावरचं जे वातावरण आहे ते आपल्याला राहण्यायोग्य नाही आहे, तिथं जाऊन पण आपण राहू शकत नाही. जर राहायचं असेल तर आपल्याला ग्लास डोम तयार करावे लागतील, काचेचे असे डोम तयार करावे लागतील आणि तिच्यात दोन दोन तीन तीन जणांना राहावं लागेल. मग अडचण काय होता की मंगळावरचं वातावरण राहण्यायोग्य नाही आहे. तरीही सगळेजण काय प्रयत्न करताय की आता आपल्याला जायचं तर मंगळावर जायचं. मग त्याच्यासाठी काय करताय सगळेजण, मंगळावर न्यूक्लिअर वेपन वापरून न्यूक्लिअर वेपन वापरून मंगळावरचं वातावरण टेराफॉर्म करायचा प्रयत्न चालू आहे. टेराफॉर्म करणे म्हणजे काय, ज्याच्यातले जे एक आपण मराठीत म्हणतो की एक कंपाऊंड आहे म्हणजे संयुग आहे, त्याला वेगवेगळं करायचं आणि तिच्यातून ऑक्सिजन मिळवायचा. का तर मंगळावर खूप मोठ्या प्रमाणात बर्फ आहे, त्या बर्फाला वितळवायचं. मग वितळवायसाठी खूप मोठ्या इंधनाची गरज आहे. तर तिथं कोणतं इंधन वापरायचं ठरवलंय त्यांनी, न्यूक्लिअर, जे अणुबॉम्बमध्ये जे वापरतो आपण रेडिओ सबस्टन्स, ते इंधन वापरायचं, तिथलं वातावरण टेराफॉर्म करायचं, राहण्यायोग्य बनवायचं आणि मग पृथ्वीपेक्षा कितीतरी पटीने मोठ्या असणाऱ्या मंगळावर जीवन निर्माण करायचं. पण मी तुम्हाला जे सांगतोय आणि या प्रयोगाचा काय संबंध आहे तर ते मी आता तुम्हाला सांगतो. तुम्ही मागच्या तीन चार वर्षामध्ये बघताय चायना, जपान, भारत आणि सगळे जे देश आहे हे चंद्रावर जाण्याच्या स्पर्धेत आहे. जायचंय मंगळावर, स्पर्धा करताय चंद्रावर जायची. का? कारण सर-, सरळ चंद मंगळावर पोहोचणं शक्य नाही आहे. मग आपण काय करणार आहे, सगळ्या देशांचा असा प्लॅन आहे की पहिल्यांदा चंद्रावर जायचं. चंद्रावर हायड्रोजन आहे, त्या हायड्रोजन पासून मिथेन तयार करायचा, सी एच फोर, त्या मिथेनचा इंधनात उपयोग करायचा आणि तिथून जायचं पुन्हा मंगळावर. तुम्ही आता ऐकलं असेल नोव्हेंबर तेवीस मध्ये स्पेसएक्स कंपनीनं सगळ्यात मोठं लॉन्चिंग व्हेकल बनवलं होतं. इतकं मोठं लॉन्चिंग व्हेकल की तिच्यामध्ये जवळपास पाच ते सहा हजार लोक एकदा बसले, त्यांना जे जे लागतं ते सगळं सामान भरलं की ते घेऊन डायरेक्ट चंद्रा थ्रू मंगळावर जाऊ शकतील. पण ते अयशस्वी झालंय, अजून त्याच्यामध्ये यश आलेलं नाही, पण ते होणार आहे. मग या गॅसशी रिलेटेड हे दोन प्रकल्प होते म्हणून मला त्याविषयी सुचलं आणि मी ते तुम्हाला सांगतो. एक छोटीशी गोष्ट सांगतो, सांगू तुम्हाला. त्यांना सांगितलं, सर काही होऊन जाऊ द्या म्हणे, कासव आणि ससाच्या गोष्टीवरून एवढं शिकायला मिळालं की काही झाले तर चालेल, पण दुपारची झोप मात्र झाली पाहिजे. पटतंय तुम्हाला हे?
पटतंय का? तो म्हणे की दुपारची झोप झाली पाहिजे. म्हटलं अरे बापरे, यांचं वेगळंच उत्तर दिलं. पुन्हा दुसऱ्याला विचारलं, त्यानं सांगितलं म्हणे सर प्रत्येक कामाची एक पद्धत असते, सशाने असं करायला पाहिजे होतं, क्षमता आहे त्या सिद्ध करण्यासाठी सतत प्रयत्न करत आधी स्पर्धा जिंकायला पाहिजे होती आणि मग शांत झोपून राहायला पाहिजे होतं. कुठपर्यंत? जोपर्यंत कासव त्याला ट्रॅप करत नाही तोपर्यंत. आपल्या जीवनात असंच करणं शक्य आहे की नाही? कोणतीच गोष्ट क्षमता असून फायदा होत नाही, त्याचा काय केला गेला पाहिजे? वापर केला गेला पाहिजे, हो की नाही? एक छोटीशी परत एक गोष्ट सांगतो सरांची परवानगी घेऊन, कारण मला असं वाटतं की तुमच्याशी बोलावं. मी बऱ्याच ठिकाणी जातो, बोलतो, पण ते मुलं काही बऱ्याचशा जास्त कॅलिबरचे असतात, त्यांना त्या गोष्टी तेवढ्या ट्रिगर होत नाही. पण माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की तुम्हाला त्या गोष्टी इथं ट्रिगर करून जायच्या. मी आलेलो आहे इथं. एक खूप मोठं प्रगतिशील राज्य होतं, खूप प्रगतिशील राज्य होतं. त्या राज्याचा जो राजा होता आणि प्रधान होता यांची खूप चांगली मैत्री होती आणि त्यांच्या मैत्रीनं राज्य अगदी चांगलं प्रगती करत होतं. एका दिवशी राजा राजमहालात बसलेला होता. राजमहालाच्या समोरून प्रधानाचा मुलगा शाळेत चालला होता, हो की नाही? राजाला सहज असं वाटलं की प्रधानाच्या मुलाशी आपण बोललं पाहिजे. त्याला बोलवलं, ए बेटा इकडे ये. आला तो मुलगा. त्या राजाने काय केलं, त्याला दोन कॉईन नाणे समोर हातावर सांगितले आणि म्हटलं, बेटा तू यातलं जे मौल्यवान नाणं आहे ते तू उचलून घे. त्या मुलानं काय केलं, एक नाणं होतं सोन्याचं, एक नाणं होतं चांदीचं. त्या मुलानं पटकन चांदीचं नाणं उचललं आणि खिशात घातलं आणि शाळेत चालला गेला. राजानं काय सांगितलं होतं, दोघांपैकी एक मौल्यवान नाणं उचल आणि चालला जा. ठीक आहे, गेला तो. दुसऱ्या दिवशी पुन्हा मुलगा शाळेत जायला लागला. राजानं पुन्हा त्याला हाक मारले, पुन्हा दोन नाणे समोर केले, बोलला की यामधलं जे मौल्यवान नाणं आहे ते तू उचल. पुन्हा त्यानं चांदीचंच नाणं उचललं, खिशात टाकलं आणि निघून गेला. असं करता करता आठ दहा दिवस झाले. राजाला असं वाटलं प्रधान इतका हुशार माणूस राज्याच्या प्रगतीमध्ये एवढा हातभार लावतो आहे आणि प्रधान
हा शब्द ज्या वेळेला कानी पडतो त्यावेळेला एक जिज्ञासा जी असते, विज्ञान विषयाची जी कास असते बघा, ती कुठेतरी आपल्याला व्यक्त करण्याची संधी मिळणार आहे. या हिशोबाने जे खरोखर जे विद्यार्थी असतात ज्यांना काहीतरी करून दाखवायचं असतं, एक चा एक चांगल्या पद्धतीचा चान्स त्या ठिकाणी यांना असतो. आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळ्या क्षेत्रातलं या वर्किंग मॉडेल या ठिकाणी करावायचं असतं. वर्किंग मॉडेल करत असताना आपला उद्देश असा असतो की त्याच्यामधनं आहे हे महत्त्वाचं नाही आहे, त्याच्यामध्ये जे तत्व आहे ना ते तत्व कुठलं आहे वापरलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे.
आपलं जे ॲपरेटस आहे, आपलं ॲपरेटस हे वर्किंग असायला पाहिजे. त्याचं तत्व, त्याचा उद्देश आपल्याला स्वतःला पण समजायला पाहिजे आणि दुसऱ्यांना सुद्धा तो सांगता यायला पाहिजे. या ही कास घेऊन या ठिकाणी हे सर्व जे आमच्या शाळेतले विद्यार्थी आहेत हे या ठिकाणी सर जमलेले आहेत. विद्यार्थ्यांबद्दल जर बोलायचं झालं.
झालेले माझे सहकारी श्रेयस इंगळे, आपल्या संस्थेचे संचालक बंगाळे सर, उपस्थित सर्व भावी वैज्ञानिक, आपल्या आणि आपले सगळे शिक्षकवृंद, विद्यार्थी मित्र, आज आपल्याला विज्ञान अपूर्व विज्ञान मेळावा दरवर्षी आपण जसा घेत असतो त्या पद्धतीने यावर्षी आपण तो विज्ञान मेळाव्याचा कार्यक्रम आज घेतलेला आहे. तुमच्या अंगातील सुप्त कलागुण या आपण प्रत्येक ठिकाणी बघत असतो, टी व्हीवर बघत असतो की आता लहान लहान मुलं बऱ्याच ठिकाणी नासा तिकडेही लहान लहान मुलांना आता हे करतायत ते. तर आपल्या या वैज्ञानिक याच्यातनं खेळ, आपण खेळांचे आता क्रीडा महोत्सव सुद्धा घेतला, परीक्षा आहेत.